शासकीय अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहातील महिला कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण.
पेमेंट वाढ झालीच पाहिजे, पेमेंट वाढ झालीच पाहिजे.
वेतनवाढ, भविष्य निर्वाह निधी आदी मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वेतनवाढ करा, भविष्य निर्वाह निधी लागू करा, विमा संरक्षण द्या, बाह्य स्रोत यंत्रणा रद्द करून जिल्हा प्रशासनाद्वारे वेतन अदा करावे या मागण्यांसाठी परभणी जिल्हा शासकीय अल्पसंख्याक मुलींचे वसतिगृहातील महिला कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. यात परभणी, गंगाखेड, पूर्णा, जिंतूर, सेलू, पाथरी येथील महिला कर्मचारी वर्गांचे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. यावेळी सुनीता उफाडे, एस बी कदम, उज्ज्वला घनगाव, माया शिंदे, लता साळवे, सुनीता कराळे, सुनीता कांबळे, सुप्रिया बुलबुले, हमीदा अन्सारी, अनिता पटणे, अयोध्या घोडके, मरियमबी शेख, परवीन सय्यद, अस्मिता शिंदे, निशा वडमारे, वर्षा भाकरे, परवीन खानम, विद्या केदारे, शोभा साळवे, मनीषा आदोडे, संगीता ढवळे आदी महिला कर्मचारी आमरण उपोषणास बसले आहेत.
मागण्या अशा आहेत की अल्पसंख्याक मुलींचे शासकीय वसतिगृह परभणी जिल्ह्यातील अ, सर्व सहा वसतिगृह आहेत. त्या परभणी जिल्ह्यामधल्या सहा वसतिगृहावर जेवढ्या महिला कर्मचारी आहेत, ज्या की सिक्युरिटी गार्डमध्ये आहेत, काही अ, मधात काम करणाऱ्या सफाई कामगार आहेत, अ, शिपाई कामगार, सफाई कामगार ह्या दोन्ही आहेत. आता ह्या महिला रात्रंदिवस त्या मुलींची देखरेख करत आहेत आणि त्या मुलींचं स-, सर्व संरक्षण देखील करत आहेत. आणि एवढं काही करून रात्रंदिवस काम करून यांना पेमेंट भेटतं फक्त पाच हजार पाचशे रुपये. हे कोणत्या सरकारनं हे केलेलं आहे? पाच पाच महिने पुन्हा पाच सहा महिने पगारी नाही त्यांच्या. वर्षातून समजा पाच ते सहा महिने पगार नाही आणि इकडून तिकडून पाच सहा महिन्यात पगार होती पाच हजार रुपयानं. आजकालचा महागाईचा दर चालू आहे, महागाई एवढी वाढलेली आहे की इथं आपण पाच हजार रुपयामध्ये राशन देखील भरू शकत नाही. पुन्हा त्याच्यामध्ये
एजन्सी मार्फत भरती झालेली आहे काय?
हा एजन्सी मार्फत
बरं, मग काय माग?
ह्यांचं आता महिलांचं सर्व महिलांचं मागणी आहे की डायरेक्ट कलेक्टर यांची मागणी अशी आहे की कलेक्टर साहेबांनी जे कॉन्ट्रॅक्ट बेस का काढत आहेत, कॉन्ट्रॅक्टवर या जे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट काढत आहेत ते कॉन्ट्रॅक्ट न काढता ह्या महिलांना डायरेक्टली वीस हजार रुपये पगार देण्यात यावा ही यांची मागणी आहे.
Loknayak news.